नमस्कार. हे डोअरला लावण्यासाठी हँगर आहेत. हे दोनशे रुपयाला आहेत. डायरेक्ट असे लटकवायचे, फोल्डिंग आहेत. दुसरे छोटे पण आहेत. त्याच्यामध्ये दुसरा कटर आहे, कांदा कटर करा, भाजी कटर करा.
गॅस
हे, हे भाजी कटर करासाठी, कांदा कटर करण्यासाठी आहे. याची किंमत साडेतीनशे रुपये आहे. दुसरा छोटावाला आहे, कांदा कटर करा, भाजी करा, दोनशे वीसला येईल. ही जाळी आहे बघा, पंख्याची हवा लागणार नाही, गॅसची बचत होईल. हे दीडशे रुपयाला एक येईल.
ती कशी यूज करायची?
यूज वर गॅसवर ठेवायची आहे आणि यूज ठेवायचे, वरती भांडा वगैरे ठेवून यूज करू शकता. अं, गॅसची बचत होणार आणि गॅ- हे लागणार नाही, हवा लागणार नाही. हे हँड हे करायचं आहे, ह्याच्यावर वांग पापड त- भाजण्यासाठी आहे, दोन्ही का रोस्टेड आहे. हे डोअर मॅट आहे, बाथरूम मॅट आहे. पाणी ॲडजस्ट करून घेतात, पाणी ॲडजस्ट केलं जाते. दोनशेला एक, पाचशेला तीन आहे. हे दोन सेम आयटम आहेत. हे गरम गरम भांडी उतरण्यासाठी आहे,
घ्यायचं.
गरम गरम. हे
अगं मग हे इंटरेस्टिंग दिसतं, हे काय?
हे व्हॅक्यूम हे आहे, लायटर आहे, चार्जिंग लायटर आहे. हे चार्जिंग करून वापरायचं. दहा मिनिटात चार्जिंग करा आणि हप- हप्तावर चालेल. त्याच्यावर लाईट येते बघा, बेंड करा, दिवाबत्ती पेटवा, गॅस पेटवा, त्यासाठी यूज होणार आहे.
ते कितीला आहे?
ही हे दोनशे ऐंशीला येईल. ही व्हॅक्यूम मशीन आहे बघा, कचरा एक्झॉस्ट कचरा घेतला जातो. अच्छा, व्हॅक्यूम म्हणजे फुगावर पुढे फुगवायचं असेल किंवा हवा उडवायचं असेल हे निश्चित लावा आणि हे करा, दोन्हीकडनं यूज होणार, उडली जाते.
म्हणजे दोन्हीकडनं यूज होते.
तुम्ही टी व्ही, लॅपटॉप त्यासाठी यूज करता. हे पाचशे रुपये आहे. हे सीलर आहे, प्लॅस्टिकच्या पहिले सी सील करू शकता, त्याच्यानंतर कट आहे त्याला.
हम्म.
हे दोनशे ऐंशीला येणार. हे मॅजिक टॅवेल आहे बघा, हे ते मॅजिक टॅवेल वापरायचं, त्याच्यात दिव तेल सांडते ओट्यावर, हे क्लीन होणार. त्याच्यानंतर हे कॉफी बीटर आहे, त्याच्यामध्ये सेल घालून वापरा, कॉफी फ्रेश होईल. हम्म. दुसरा हे बघा, पोळी ठेवण्यासाठी आहे, रॅपर आहे. याच्यामध्ये तुम्ही गरम नरम पोळी राहतात, याच्यामध्ये ओलावा निर्माण होणार नाही. हे खोलायचं, त्याच्यामध्ये रॅप करा, तुम्ही धुई धुवू शकता आणि वापरू शकता. याच्यामध्ये पाच पीस असणार. भांडी घासायचा काता आहे बघा, नॉनस्टिकच्या वर भांडी घासू शकता. हे अशी घास भांडी घासा, शंभरला चार पीस येतील. त्याच्यानंतर हाता हात घालून पण तुम्ही भांडी घासू शकता, हाताने पण भांडी घालू शकता, हाताला लागलं असेल तरी. त्याच्यानंतर सुरीला धार काढू शकता, सुरीला एक धार काढा. त्याच्यानंतर एक पोचा आहे बघा, जे बी कंपनीचा पोचा आहे, एकदम शंभर हंड्रेड पर्सेंट पाणी खेचून घेणार आहे.
पाणी खेचून घेतलं जातं. हे कपूरदानी आहे, शंभर रुपये, दोनशे रुपये, चांगले पाहिजे ते. हे बघा, नाईट लॅम्प पण होतो आणि तुम्हाला कपूर पण वापरू शकतो. तीनशे रुपये किंमत आहे. हा, स्लायडिंग विंडो कचरा काढण्यासाठी, स्लायडिंगचा विंडो कचरा काढण्यासाठी आहे.
अच्छा.
ओला करायचा आणि काढा. ब्रश पण तेच सेम काम करेल बघा.
हा, म्हणजे विंडो मध्ये साठलेला कचरा काढायला अवघड होतं, तर ते ब्रश आणि वेगवेगळ्या प्रकारचे.
हा हो हा ब्रश आणि आहे वेगवेगळ्या करतात. त्याच्यानंतर तर हे वॉशिंग मशीन मध्ये बोल्ट टाकायचे आणि तुम्ही कपड्यांचा गुंता होणार नाही. हे चार बोल्ट टाका आणि वापरा.
अच्छा.
वॉशिंग मशीनचा टप साफ करा. हे गो हे आहे टॅबलेट आहे, ती टाकायची आणि विरघळणार. पाण्यासाठी नळाला लावायसाठी हे आहे मिक्सर. हे ग्लास वायपर आहे बघा, एक नवा ग्लास वापर वायपर झाला आहे. ग्लास साफ करा, ग्लासचे साफ करा आणि वापरा. तुम्ही पाठीचा खाजवण्यासाठी उपयोग करू शकता.
अच्छा.
अशी एक नवीन आलेलं आहे बघा, साबण ठेवा. हे बॉक्स साबण सोप डिस्पेन्सरी आहे.
हे साबणाचं कसं वापरायचं आहे काका?
हे साबणाचं याच्यात साबण लॉक करून ठेवायचं, साबण आतमध्ये लॉक, हा साबण आतमध्ये लॉक करायचा, ठेवायचा, त्याला लॉक करायचा दोन्ही साईडने, आणि त्याने दोन्ही साईडला कपड्याचा पण साबणाचा ब्रशचा पण उपयोग होऊ शकतो.
नवीन. ओके.
हे नवीन एक आलाय आयटम बघा, मोदक बनवा, मोमोज बनवा.
हम्म.
त्याने आतमध्ये वरती सारण ठेवा, पत्ती ठेवा आणि असं हे करा, दाबा, हो, मोदक होईल.
पटापट मोदक
हे ग्रीन टी साठी आहे. ग्रीन टी बनवा, छोले भटोरे या, या बिर्याणी बनवण्यासाठी वापरू शकता. खडे मसाले ठेवा, सुगंध बाहेर येईल, दाताखाली खडा येणार नाही.
हम्म.
हे नाय ट्रॅव्हलिंग सुरी वगैरेची हे आहे, ट्रॅव्हलिंग सुरी, एक साईडला सुरी असेल, एक साईडला हे आहे, सुरी आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
हा सुरी आहे.
आणि दुसऱ्या बाजूने काय होतं त्याच्यामध्ये?
दुसऱ्या बाजूने सोलण्यासाठी उपयोग होतोय. हा हे लसूण वगैरे, मिरची लसूण क्रश करण्यासाठी आहे.
क्रश करायचं.
हे असं खाली फिरवायचं, क्रश होऊन जाईल. एक लसूण बारीक पेस्ट करण्यासाठी आहे, लसूण पेस्ट करा, ऐंशी रुपये किंमत आहे याची. एक पुरी काढा बघा, पुरी काढा, पापड तळा, पुरी काढा, पापड तळा, ह्या दोन्ही यूज होऊ शकतं.
हम्म. हम्म.
हे एक सिलिकॉनचा हे आहे, मॅट आहे, सिलिकॉन मॅट आहे. याच्यावर तुम्ही पोळ्या बनवू शकता, केक बनवू शकता, रोटी बनवू शकता, भाकरी बनवू शकता, साईज वाईज करू शकता याचा उपयोग. एक नवीन विडी आली आहे बघा, ओट्यावर लावून विडी क्रश करू शकता याच्यावर.
अच्छा.
हा दुस हा ओट्यावर फीट बसणार आहे.
ओट्यामध्ये फिट बसणार.
त्याच्यानंतर कार्पेट वगैरे साफ करायचं असेल तर तुम्ही कार्पेट साफ करू शकता. याच्यामध्ये कचरा जमा होणार कार्पेट साफ केला काय, आणि तो टाकू शकता.
हम्म.
हे आटा घोळण्यासाठी आहे, पीठ मळण्यासाठी, आटा घोळण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो.
अच्छा.
सोप डिस्पेन्सरी आहे वेगवेगळ्या प्रकारचे. हे एक आहे, याचा वापर पुढे लिक्विड टाकायचं, दाबायचं आणि हे पुढे टू इन वन आहे.
याचा वापर कसा करायचा?
आपण असं येईल लिक्विड येण्यासाठी येईल. ब्रश ठेवण्यासाठी ट्रॅव्हलिंग ब्रश ठेवू शकतो याच्यामध्ये.
अच्छा.
हा टूथ ब्रश, हे मॉप लावा, झाडू लावा, अड अडकू शकतो याच्यामध्ये.
टूथब्रश. ते चिटकवायचं आहे का?
चिटकवायचं आहे आणि याला ह्या प्रकारे तुम्ही अटकवू शकता. मॉप मॉप अडकवा किंवा झाडू अडकवा.
अच्छा.
हे एक मी एक साधारण उदाहरण दाखवलं तुम्हाला. त्याच्यानंतर हे सिलिकॉन ब्रश आहे, तव्याला सिलिकॉन जळत नाही.
हा, हा.
हा त्याच्यानंतर हे मॉस्कडे जाळ्या साफ करण्यासाठी, विंडोच्या जाळ्या असतात त्या साफ करण्यासाठी आहे.
हम्म.
ही गाड्या साफ करण्यासाठी वगैरे ब्रश वगैरे आहे, गाडी साफ करा, सॉफ्ट वगैरे असं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर हे चिप चिपकण्यासाठी पट्टी आहे, अटकवण्यासाठी पण करू शकता, दोन्ही काम करू शकता. पटचं लेबलिंग काढायचं, चिटकवायचं.
अच्छा.
त्याच्यानंतर हा एक पट्टा आहे, पाठ घासण्यासाठी उपयोग होतो. आंघोळी करतोय, बात बात पाठ सुटणे असं घासू शकतो तुम्ही.
पाठ स्वच्छ करा.
त्यात गरम भांडी उतरण्यासाठी हे सिलिकॉनचे ग्लोज आहेत, ग्लोजचा उपर वापर करू शकता तुम्ही गरम भांडी उतरणे.
ग्लोव्ह.
हे कंबोर्ड साफ करण्यासाठी आहे, घरातील कंबोर्ड वगैरे असेल तर साफ करा, त्याचा उपयोग होऊ शकतो.
हम्म.
त्याला स्टँड दिलेला आहे. हे एक जाळ्या आहेत बघा, याच्यामध्ये चपात्या ठेवू शकता, त्याच्यामध्ये वाफ निघून जाणार. हे देवारा साफ करू शकता यांनी, आणि देवारा साफ करू शकता. देवारात आतमध्ये देवारामध्ये झाडूचा एक उपयोग करू शकता. हे हे ट्रॅ आपल्या फ्रीजमध्ये अँटी स्क्रिप बोलतात त्याला, एक तुम्ही ते आपल्या प्रमाणात वापरू शकता. अँटी स्क्रिप आहे, पेपर आहे दोन मीटर, दोन फूट, दोन दोन याच आहे लांबीचा. हे मॉप आहे बघा, नमस्कार मॉप आहे.
त्याची काय खासियत आहे?
याची खासियत आहे, याची खासियत आहे बघा, तुम्हाला पिळ असं नमस्कार करून पिळ पिळलं जाते. हा, आणि तुम्ही असं विंडो साफ करू शकता, घरातली लादी वगैरे पुन्हा पिळण्यासाठी असं वापरा, हे करायला नको. ही एक खासियत त्याच्यामध्ये आहे, तुटणार नाही. हे साडेसातशे रुपये आहे.
हा एक साबण आहे, दगड साबण म्हणून आहे बघा, दगड साबण भेटू शकतो पन्नास रुपये.
तो कशासाठी वापरतात?
हे आपल्या पायाच्या खोटा वगैरे भेगा भेगा पडतात पायाला, तो एक वापरू शकतो तुम्ही. त्याच्यानंतर हे साबण ठेवण्यासाठी हे एक वापरू शकता तुम्ही, बाथरूम मध्ये ठेवण्यासाठी वापरू शकता. ह्याच्यावर तुम्ही अनेक साबण वगैरे ब्रश बिश ठेवू शकता, बेल्ट ब्रश असं लटकू शकता साबण.